पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय, भारत माता की जय.
वंदे मातरम, वंदे मातरम.
आमचे संस्थापक देवीदास पंडागळे साहेब हे आमच्या श्रमिकराजसाठी आणि युनियनच्यासाठी नित्य नियमाने सगळ्या गोष्टीत पुढे अग्रेसर असतात. आणि रुपवते साहेब हे पण आमच्यासोबत आहेत. अनिल सकपाळ हे अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष, आणि मी स्वतः तालुका उपाध्यक्ष गोरेगाव. पंडागळे साहेबांच्यामुळे मला ह्या कामासाठी प्राधान्य भेटल्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. B.Ed आहेत, शिक्षक आहेत एक, ते स्वतः वकील पण आहेत. फक्त मुंबई नाही तर 11 जिल्हे त्यांचे कार्यरत आहेत. असे बरेचसे डिपार्टमेंट आहे, BMC असो किंवा कोणते असो, आणि कुठल्याही कामगाराला कसलीही अर्ध्या रात्री मदत लागली तर साहेब आमचे पुढे येऊन नित्यनेमाने त्याला सहकार्य करतात.
साहेब, आज स्वातंत्र्य दिनाच्या काय शुभेच्छा द्याल?
आज देशाला स्वातंत्र्य मिळालं. 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं होतं आणि आज आपण पाहतोय इतक्या वर्षामध्ये सुद्धा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांच्या स्वप्नातील जो भारत उभा राहायचा होता तो आजही त्या पद्धतीने उभा राहिलेला नाही. आजही श्रमिक, कष्टकरी, कामगार वर्ग यांना न्याय मिळत नाही आणि ही स्वातंत्र्याची जी लढाई आहे, जरी देशाला स्वातंत्र्य मिळालं असलं तरी गोरगरिबांना देशांतर्गत आजही स्वातंत्र्य नाही, ही शोकांतिका आहे. सर्वांना शुभेच्छा आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या. त्याचबरोबर श्रमिकांचं, कष्टकऱ्यांचं, कामगार वर्गांचं, त्यांचं हित पाहणारं खरं सुराज्य येण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न केलं पाहिजे. आपण मत कोणाला टाकतो, ते मत कोणाला गेलंय हे पण आपल्याला जर कळत नसेल, मताचंही आज स्वातंत्र्य प्रत्यक्ष कळत नसेल तर खरोखर ते स्वातंत्र्य कितपत मिळालेलं आहे याच्यावर पण विचार केला पाहिजे. त्यामुळे आपल्या सर्वांनी खास करून कष्टकऱ्यांनी, श्रमिकांनी हा देश उभा केलेला आहे. त्यांनी आपल्या मताच्या अधिकारासाठी झटलं पाहिजे. आपलं मत नेमकं कोणाला जातंय, कसं जातंय याची माहिती त्यांना मिळाली पाहिजे आणि हे देश स्वतंत्र आणि अबाधित राहावा यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. पुन्हा एकदा आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन कष्टकऱ्यांचं, श्रमिकांच्या, गोरगरिबांच्या हिताचं राज्य प्रत्यक्षात यावं अशी अपेक्षा व्यक्त करून मी इथे थांबतो.
आज देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे आणि इथे जमलेले तमाम नागरिक, माझे मित्र, रिक्षा चालक आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना माझ्यातर्फे देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभो, यश लाभो आणि कीर्ती लाभो ही माझ्याकडनं शुभेच्छा. आणि असंच दरवर्षी आपण देशाचे स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिन साजरे करत राहो ही माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा. श्रमिक राज जनरल कामगार संघ याला देखील माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याच्या सर्व कार्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा.
भारत माता की जय! भारत माता की जय!
वंदे वंदे.
मातरम! मातरम! वंदे मातरम!